खयो बघून खयो बॉल टाकता.
टाकून दाखव प्रेम, तो बघ.
बघ इकडे बघताना असं बॉल टाकता.
होय.
उलटो बॉल टाक, उलटो असं उलटो राहून बॉल टाक. हा उलटो उलटो राहून टाक. आणजा बॉल टाक त्याच्याकडे. औषध गो तुझ्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन दिवशी नवीन व्हिडिओत. <clears throat> तर आज काल अर्धवट रवलेलो कंदील तो आता कंप्लीट करूचो. ह्या दोन पावलांच्या मध्ये स्वस्तिक काढू काय, नाही तर लक्ष्मीचा पावलं वाटत नाही, त्यामुळे आता स्वस्तिक काढतंय दोघांच्या मध्ये एक. तर स्वस्तिक काढलेला, आता ती लक्ष्मीची पावलं वाटतात.
या बाई सावली दोन पाना आणि हय ठेवून बघ. काय नाही कडकडीत ऊन येत हय.
पण त्यांना सावलीतच ठेवल्या, त्या सावलीच होती.
ते सावलीच होती, सावट झालेलो. कोण रस्ता ये घे धरून ये.
नाही, पण आता ती सावलीत नव्हती, थंय त्या झाडांची सावली येत नव्हती,
चल तू आंघोळ तू आंघोळ कर.
सावलीत ठेवल्या त्यांना.
धावून घे धावून घे.
तर सगळं काम होईल तिला बऱ्यापैकी. आता हे शंकरपाळे बनवत आहे, हे असे आता हे हिरव्या कागदावर लावणार आणि तिकडे चिन्मय बेगाड कापता. चला तर आता लंच ब्रेक झालेला, जेवून घेऊया. जेवल्यानंतर मग उरलेला काम करूया. जेव का जे भेंड्याची भाजी हा, कारल्याची भाजी हा, चवळीची उसळ हा माझ्यासाठी. हेंका इकडे सेम हा, फक्त जरा मासो एक्स्ट्रा सौंदाळो.
धाव धाव राडे दोन धावा दोन मागे. अरे किपर आहे लवड्यानू. तू ये, तू थांब तू थांब तू थांब, धाव धाव.
<laughs> इन्शाअल्लाह बॉयज प्लेड वेल. गेलेलो आता एका बांधणार हय आणि असं खाली सोडणार आणि ते शंकर शंकरपाळे म्हणते आपले करंजे लावून घेणार असे अशा टाईपचे आहेत ते. हे आता असे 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 मग साईडनं लावून घेणार की मग झालो कंदील. वा केवढं तरी मोठं मोठं झालेलो हा कंदील. हम्म हम्म तर आता कंदील झालेलो हा. म्हणजे आता होय थोड्या वेळात, फक्त फुला थोडी थोडी कॉर्नरला लावली की झाला. तर आजच्या दिवसासाठी एवढाच. उद्या भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय शिवराय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन दिवशी नवीन व्हिडिओ. तर आज कंदील लावूचो आणि तोरणा वगैरे लावूचे आहेत कामा. आणि तोपर्यंत नाश्तासाठी आईन बनवल्या ना धोंडस मस्त काकडीचो तोसा होता इकडे एक, त्याचं धोंडस बनवल्या ना मस्त.
हा
हायतं काय घेतलं गळ्यात?
होय होय.
असं लॅम्बो.
बोला आजोबा, काय म्हणतास?
आता ह्या वाटप बनवला की झाला. मी बनवलेले होते पण ते आता जरा फेंट झाले आहेत.
कलर देऊ त्यांका.
कलर देऊ गो. दरवाजाचं तोरण लावून झाला. आता आम्ही वायरीचं करतो कंदिलात लाईट सोडूसाठी. जेवण झालेलं आता आणि आता आम्ही काढतो पपनीसा. पपनीसा धरली आहेत, पिकली आहेत ती आता काढतो पप्पाने मी. ह्या गडग्यावर येऊ का इकडे हळूहळू. हे बघा हयत सगळी पिकली आहेत.
सगळे दिसतात, सगळे पिवळे दिसतात.
होय ना. हाय ती गावतली हाताक वायच फांदी ओढलास तर. हा काढा. गावतली आहे तर सून ती मोठी होत वाटता. रस्त्यावरची काढली चारचे चार.
एक पोळा होता, चारही किती काढला?
एक कोवळा नव्हता, आता पिवळा झाला म्हणतात.
अरे तर नंतर धरलेला बारक्या मोसंबी सारख्या होता, लय उशिरा धरलेला.
होय काय? मग आता पिवळा झाला म्हणून आम्ही काढला.
होय हो, त्या मुलां झाला असं.
या बघता तर बारक्या सगळ्यात पिवळा झाला. या बघ.
<laughs> या सोडला आता मोसंबा.
पडला काय चुकन बारक्या?
नाही रे काढला आता.
काय सोडून बघा.
एक बारक्या आता आपण तयार आहा. बारक्या बारक्या असला तर
अबो
होय होय
उशिरा धरला तरी बघला आई.
होय रे होय.
एक मेणबत्ती घेऊन तुका एक्सपेरिमेंट दाखवतोय.
काय नको जाऊचं काय नाही आमका काम.
असं फवार मारायचो मेणबत्तीवर, फटाक्यासारखे वाटतं दिवाळीच्या.
काय आग पेटतली. फटाके आणूया नको नाही तेच फटाके वाजवूया. सांगा सगळी ठेवून होय ना.
माका पा फुलभाजी होय असो फिरवूचो.
जाऊन घेऊन येतो ना.
होय
मी आता देतो देतो तरी दादा. सोय जेवता जरा सोडून पण बघा हो. पुढे माझा हात ताणत नाही त्या हय सांध्यात मोडलो.
मग काय
झाला आला लाल झाला
आंबट हा
बरं लागता
लाल झाला.
बघ कसा आई
हे मस्त मस्त
हम्म
गोड हा.
गोड नाही आंबट थोडासा आंबट गोड पण तयार झाला.
आंबट आपण मस्त कोवळा
इथं असं तोरण लावित होते इकडे, पण माझा पाया पाटलो चांगलंच आहे आणि सुजला आहे थोडा थोडा, त्यामुळे आता चिन्मय लावतो उरलेला.
हो जोडी किलो ती जरा.
लव इलो. हे इकडे तोरण लावतातच, तोपर्यंत मी पडद्यांचे हे लावून घेते हुक, म्हणजे पडदे सोडूक गावतील. दरवाजांचे पडदे होते धुतले, धूक काढलेले ते आता धुवून परत लावचे आहेत.
पाय पॅन्ट सगळं काढलेला ना त्याने पाय पुसून टाकते.
Okay done. दोन्ही ठिकाणी पडदे लागलेले आहेत. हे बघा कंदील झालेला दिसता वरसा पण. हा
ट्यूबलाईट पेटवू, ट्यूबलाईट नको
नको, मस्त झाला कंदील पण मस्त दिसता, लाइटिंग पण झालेली आहे. हा
खाली घे, खाली घे.
काय
पण
पण ते खाली
पण ते
ते खाली त्याच्यात थंय ठेवू ना.
ठेवून तुळशी पासला ठेवत जा.
हं
तर हे पण उचलूया थांबा.
आता केलंय तुळशी
हे इलेक्ट्रिकवाले आहेत, याच्यात पाणी भरला की हे पेटतात, पण मस्त पेटतात दिवे. तेल बिल भरत राहायची गरज लागत नाही.
वाती करू नको माका
होय पण ते पण लावून झाले आता
वरतून पुसूचे लागतो.
मस्त. इकडे पण लावले पण ते तुळशीकडे लावले. आता पंत्या वगैरे लावल्यावर मस्त झाला. हे बघा हे व्हायचे आता पडदे लावता, इकडचं लावल्यान मस्त. आणि आता ह्यो लावता.
भालो वाटतं ना.
हम्म एक साईडच काढू कोई. आता सगळं काम झालं, आता फक्त माझी बाहेर रांगोळी काढूची रवली आहे. ती रांगोळी आता फक्त उशिरा काढून घेणार आता. बघा आम्ही नवीन कवरा घातली सोफ्यांका पावटे.
हम्म, उद्या.
इथे रांगोळी काढूच्या आधी जेवण करून घेऊया, मग रांगोळी काढूया. जेवणाक आज आमच्याकडे परड्यातली भाजी आहे, लाल माटाची. आई लाल माटाचीच भाजी आहे ना? हां, तिची भाजी आहे, चण्याची उसळ, भाकरी. ही बघा रांगोळी आपली एकदम सोपी, एकदम अशी थोडक्यात झालेली आहे.
हा मागे राहा.
तो कुठं हलवता
हा
कर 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 कर.
हो.
आजच्या दिवसासाठी एवढाच. उद्या भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय शिवराय.